नगरचे शिल्पकार संत भगवान बाबांच्या मूर्तीच्या काही भागाच्या नुकसानीवरून दाखल केलेली फिर्याद खोटी असल्याचा दावा भाळवणी येथील सुरेश इंडस्ट्रीचे मालक सुरेश दगडोबा शिंदे आणि निखिल शिंदे यांनी केलाय. या संदर्भात शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय.
माझं नाव निखिल सुरेश शिंदे, मी स्वप्नील शिंदे यांचा बंधू आहे. सहा महिन्यापूर्वी प्रमोद कांबळे यांची गॅलरी जळाल्यानंतर मी त्यांना बिना मोबदले एकही रुपये न घेता त्यांना मदत म्हणून मी माझी कंपनीतली जागा वापरायला दिली, एक माणुसकी किंवा मैत्रीच्या नात्याने. ते ते बोललेले त्याप्रमाणे खरं आहे की त्यांना ते एकही रुपये न घेण्यात आमचं झालं, परंतु लाईट बिल, मेंटेनन्स, पाणी व लोकांना येणारा खर्च हा त्यांना द्यावा लागेल हे त्यांनी पण हे मान्य केलं व त्यांच्यावर तयार झालं. दीड महिन्यात ते काम संपून, दीड ते दोन महिन्याच्या आत काम संपून ते त्यांनी मला वादा दिला होता, परंतु सात चार ते पाच महिन्यात त्यांचं काम संपलं नसल्यामुळे आमची माझी आणि त्यांची किरकिर झाली व त्या काळात पण त्यांनी एकही क कमी आम्ही जो खर्च झाला त्यातले प रक्कम खूप कमी भरली. त्याच्यामुळे माझी बंधूंची व प्रमोद कांबळे व त्यांच्या मुलांशी बाज किर बाचाबाची व किरकिर झाली. त्या कारणावरून माझ्या ब रक्कम न दिल्यावरून काही का एक दीड ते एक महिन्यापूर्वी माझ्या बंधूंनी तिथे काम संपल्यानंतर भगवान बाबांची मूर्ती दसऱ्याला तिथे स्थापना झाल्यानंतर ह्यांचं काम बंद झाल्यानंतर तिथे लॉक लावलं माझ्या बंधूंनी. तर काही कारणाने तिथे क काही यांना पार्ट्सचे कामं प्रमोद कांबळेंचे व भगवान बाबांच्या मूर्त्यांचे काही पार्ट्सचे कामं राहिले असल्यामुळे ते परत डागडुगीसाठी माझ्या कंपनीमध्ये आले. ते त्यांनी मला परत शेड उघडण्यास सांगितलं खरं, परंतु ह्यांनी आमची थकवलेली रक्कममुळे आम माझ्या बंधूंनी त्याला देण्यास नकार दिला. काही मागच्या आठवड्यात भगवान बाबांच्या ट्रस्टचे लोक प्रमोद कांबळेकडे आले व त्यांना सांगू लागले आमचे उरलेले सुरलेले काम लवकर लवकर पूर्ण करावे. तेव्हा प्रमोद कांबळे यांनी सांगितलं की निखिल शिंदे किंवा स्वप्नील शिंदे यांच्या कंपनीमध्ये मला जाण्यास मनाई आहे व त्यांनी कंपनी लॉक केली आहे. ट्रस्टच्या लोकांनी आम्हाला बो बोलून घेतलं व आम्हाला कारण विचारलं. आम्ही विचारताच त्यांना सांगितलं की ह्यांनी आमचे थकवलेले रक्कम एकही रुपये आतापर्यंत दिलेले नाही आहे. जुना जो पैसे दिलेले आहेत एक ते सव्वा लाख रुपये ते फार दिवसांपूर्वी दिले होते, तीन तीन महिने तीन ते चार महिन्यापूर्वी. खरं पुढे राहिलेली रक्कम त्यांनी थकीत ठेवली असल्यामुळे आम्ही बंद केलं. त्यांचा मुलगा त्यांच्या मुलांनी बाहेरून उचल बाहेरून त्यांच्या मित्रांकडनं उरलेली रक्कम भगवान बाबांच्या ट्रस्टच्या लोकांसमोर आमच्यासमोर आणून देऊन टाकली. खरं माझ्या बंधूंनी त्यांना मागितलेली रक्कम भगवान बाबांच्या व लोकांसमोर मागितलेली रक्कम त्यांना त्याचा अपमान व राग आला, त्याच गोष्टींचा त्यांनी डोक्यात राग ठेवला. दुसऱ्या दिवशी येऊन येऊन त्यांनी काम छोटे मोठे जे काम आहे होतं ते पूर्ण केलं व तिथे सांगू लागले की इथले पार्ट्स जागेवर नसल्यावर जळाले आहेत. मागच्या ब भरपूर कालावधीमध्ये कोणीच त्या कंपनी प्लॅस्टिक मंदीमध्ये कंपनी बंद असल्यामुळे कोणीच गेलं नव्हतं. काहीच पुरावा नसताना माझ्या स्वप्नील शिंदे या व्यक्ती माझ्या बंधूंवर त्यांनी सक्षम आरोप केला पुरावा नसताना की ह्यांनी भगवान बाबांचे पाठ जाळले. अस्तित्वात भगवान बाबांची पा पाठ तिथे नसल्यास नाहीच आहे. ही मूर्ती ही मूर्ती सावरगाव या ठिकाणी स्थापना झालेली आहे. की मागच्या तीन दिवसात जो झालेला वाद आहे हा फक्त आणि फक्त शिंदे व कांबळे कुटुंबीय यांचा वैयक्तिक राग आहे किंवा वाद आहे. ह्याच्यामध्ये कुठलेही जाती संपर्क किंवा संतांचा अपमान करण्याचा कोणालाही हेतू नव्हता. ह्याला फक्त आणि फक्त कांबळे कुटुंबांनी पुढाकार देऊन ह्याला रंग दिला. मला विनंती आहे सर सर्व भक्तांना व लोकांना की ह्याला राजकीय व सामाजिक रंग देऊ न जातीय रंग देऊ नका. हा हा वैयक्तिक वाद ते कांबळे व शिंदे कुटुंबातच संपला पाहिजे. ह्याला ह्याच्यात कुठल्याही संताला किंवा कुठल्याही देवाला अपमान करण्याचा निर्णय नाही आहे. ह्याला फक्त समाजाला ओढण्यात आलं आहे कांबळे कुटुंबियांकडनं. हे मला लोकांसमोर खुलासा करणं फार गरजेचं आहे. लोकांनी कुठल्याही प्रकारचे गैरव्यवहार व कुठलेही आंदोलनं करू नये. लोकांनी अस्तित्व स्वीकारून किंवा माहीत करून घेणं फार गरजेचं आहे. एवढंच मी लोकांना विनंती करतो.